100 किलो प्लस वजनाची, 1.5 वर्ष वयाची प्युअर पंजाबी बिटल शेळी आहे. जेड ब्लॅक कलरमध्ये आहे. ही शेळी आहे आपली सुधीर टिळेकरांची. हिच्याविषयी जास्तीची माहिती तुम्हाला खाली स्क्रीनवरती जो नंबर दिसते ते तिथे मिळेल. मित्रांनो, शेळी विक्रीला नाही. शेळी आता 3 महिन्याची गाभण आहे, तर त्या पिल्लांसाठी तुम्ही इन्क्वायरी करू शकता. अतिशय खूप हेवी साईज, म्हणजे मी पाहिलेल्यातल्या महाराष्ट्रातल्या ज्या काही ठराविक निवडक शेळ्या आहेत हेवी साईजमध्ये, उत्कृष्ट क्वालिटीमध्ये, नक्कीच मी त्याच्यातली ही एक शेळी, अशी एक शेळी आहे की ती ठराविक शेळ्यांमधली ही एक शेळी आहे. त्यामुळे हिच्या पिल्लाच्या इन्क्वायरी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती करू शकता. 41 प्लस हाईट आहे, 1.5 वर्ष वय आहे, 3 महिन्याची गाभण आहे आणि तुम्ही क्वालिटी समोर स्क्रीनवरती पाहू शकता. तिचं एकदा दात दाखवा फक्त मला, मी एका मिनिटात दात दाखवतो. चार दातावरती शेळी आहे.